Good morning student, welcome to my channel I C I C coaching classes मी आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, मी आपणास इंग्लिश स्पोकन शिकवत आहे अँड म्हणजेच how to speak in English, English में इंग्लिशमध्ये कसं बोलावं याचे छोट्या छोट्या वाक्याच्या माध्यमातून मी आपली प्रॅक्टिस घेत आहे. आपण आपल्या नोटबुक ओपन करा, नोटबुकमध्ये नोट डाऊन करत चला. I am a still I am still single I am still single still single I am still single. मी अजूनही अविवाहित आहे. मी अजूनही अविवाहित आहे आहे. Second, you are a cut throats. You are a cut throat. तुम्ही गळेकापू आहेत. तुम्ही गळे कापू आहेत. Number third, you are in my control. You are in my control. You are in my control. तू माझ्या ताब्यात तू माझ्या ताब्यात आहेस. Number four, he is a chatterbox. He is a chatterbox. He is chatterbox. तो बडबड्या आहे. तो बडबड्या आहे. तो बडबड्या आहे. It is your problem. It is your problem. ती तुमची अडचण आहे. ती तुमची अडचण आहे.
She is a poetess. She is poetess. ती कवयित्री आहे. ती कवयित्री आहे. He is a poet. तो कवी आहे. तो कवी आहे. It is it is an old car. ती जुनी कार आहे. ती जुनी कार आहे. Rama is honest honest and polite. Rama प्रामाणिक प्रामाणिक व नम्र आहे. नम्र आहे. Boys are quiet. Boys are quiet. मुले शांत आहेत. मुले शांत आहेत. I am still a single. मी अजूनही अविवाहित आहे. You are a cutthroats. तुम्ही गळेकापू आहेत. You are in my control. तुम्ही माझ्या ताब्यात आहात. He is a chatterbox. तो बडबडत आहे. It is your problem. ती तुमची समस्या आहे. She is a poetess. ती कवयित्री आहे. He is a poet. तो कवी आहे. It is an old car. ती जुनी कार आहे. Rama is honest and polite. Rama प्रामाणिक आणि नम्र आहे. Boys are quiet. मुले शांत आहेत. या वाक्याची तुम्ही चांगल्या पद्धतीनं प्रॅक्टिस करा आणि या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंटसुद्धा करा की हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. Thanks for watching.